पाठीमागे पाठलाग, रस्त्यात चाकू दाखवला. 22 वर्षाच्या हराळे यांची थेट तक्रार. भररस्त्यात महिलांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न. अहिल्यानगर शहरात भररस्त्यात एका युवतीचा पाठलाग करत चाकू दाखवून धमकी दिल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आलाय. 22 वर्षाच्या आर्या हराळे या रोज सकाळी कामावर जाणाऱ्या सामान्य तरुणी, पण 6 ऑगस्टच्या सकाळी नेहमीसारखा दिवस त्यांच्या आयुष्यात भीतीचं सावट घेऊन आला. आर्या या MIDCतील खाजगी नोकरीसाठी जात असताना त्यांचा शेजारी राहणारा अभिषेक म्याना याने त्यांच्या स्कूटीचा पाठलाग सुरू केला. पद्मावती टी पॉइंट जवळ थांबवत अभिषेकने थेट खिशातून चाकू काढला आणि आर्याला धमकावलं. धास्तावलेल्या आर्याने तातडीने मार्ग बदलत डीमार्ट मार्गे घरी धाव घेतली, पण अभिषेकचा पाठलाग सुरूच होता. घरी पोहोचताच आर्याने हा प्रकार कुटुंबियांना सांगितला. त्यांनी अभिषेकच्या घरी जाऊन जाब विचारला तेव्हा त्याच्या आई व आत्यांनीही आर्याच्या कुटुंबाला शिवीगाळ केली आणि थेट जीवे मारण्याची धमकी दिली. अभिषेकने पुन्हा चाकू दाखवत तुम्हाला मी सोडणार नाही असं म्हणत पुन्हा धमकी दिली. त्याच्या आई आत्यांनी त्याला पळवून लावलं. हा सगळा प्रकार आर्या यांनी थेट तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये सांगितला असून अभिषेक म्याना, त्याची आई आणि आत्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आर्या हराळे यांनी मागणी केली आहे, महिलांच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी तातडीने कठोर कारवाई करावी. या प्रकारामुळे शहरात महिलांची सुरक्षा पुन्हा एकदा चर्चेचा आणि चिंतेचा विषय बनली आहे. असा विकृत पाठलाग, भर रस्त्यात चाकू दाखवणं याकडे वेळीच लक्ष दिलं नाही तर उद्या आणखी एखादा गंभीर गुन्हा घडायला वेळ लागणार नाही. महिलांच्या सुरक्षेसाठी समाजाने, प्रशासनाने आता जागं व्हायला हवं. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी रोहिणी पवार, अहिल्यानगर.
माझं नाव वृषाली हराळे आहे. मी भराड गल्लीत राहणारी. भराड गल्लीत राहणारा अभिषेक चंद्रकांत म्याना हा मुलगा माझ्या मुलीला 4 वर्षापासून त्रास देतोय. 4 वर्षापूर्वी पण त्याच्यावर गुन्हा दाखल केला होता, पण लहान वय असल्यामुळे तो सुटला आणि आज परत त्यांनी माझ्या मुलीची छेड काढण्याचा प्रयत्न केला, तिला जीवे मारण्याची धमकी दिली. आम्ही आता गुन्हा दाखल केलेला आहे. माझी मुलगी ह्या प्रकाराला खूप वैतागलेली आहे, तरी पोलिसांनी लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करावी आणि त्याला अटक करावी.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.